हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना आळूच्या वेगळ्या पद्धतीच्या आळूच्या वड्या बनवणार आहोत. तर बघा, मी त्यासाठी हे आळूचे पानं घेतलेत असे. किती 9 पानं आहेत हे. आता हे याच्यानं शिरा काढून घेते थोडा आणि खूप छान होते रेसिपी. तर याच्या शिरा काढून घ्यायच्या अशा, जितक्या निघतात तितक्या शिरा अशा सगळ्याच्या काढून घेते. आपल्याला आळूवडीचा रोल करायचा कंटाळा येत असेल तर अशी रेसिपी करायची. शिरा काढून घेते सगळ्याच्या आणि मग नंतर लाटण्याने लाटून घेते. झाल्यात बघा सगळ्या आळूच्या पानाच्या शिरा काढून. आता ना हे लाटून घेते पानं. त्या अशा ना शिरा लाटून घ्यायच्या. आणि पाणी घेतलं आहे त्याच्यामध्ये ना अर्धा लिंबू पिळून घेते. आणि पानं धुतलेले नाही, आता मी या लिंबाच्या पाण्यामध्ये पानं धुवून घेणार, म्हणजे मग जास्त खाज येत नाही वगैरे. सगळे पानं आता लाटून आणि धुवून घेते. सगळे पानं धुवून घेतलेत बघा, आता मी लाटून धुवून घेतले, शिरा पण काढून घेतले. पानं झालेत सगळे धुवून बघा. आता हे ना कट करून घेते मी. असे कट करून घ्यायचे मधून. कट केले की याचे असे 2 पार्ट करायचे आणि याचे असे ना गुंडाळी करून घ्यायचे, असे रोल करून घ्यायचा आणि हे चिरून घ्यायचे बारीक अशा. परत असं बारीक चिरून घ्यायचे.
आता हे का वाटीत काढून घेते. यासाठी मी काय साहित्य घेतलं ते दाखवते मग. हिरव्या मिरच्या घेतल्या 10-12, तीळ घेतली मोठा चमचा, जिरे 1 चमचा, ओवा 1 चमचा, मीठ, लसणाच्या पाकळ्या 10-12, 1 इंच अद्रक, कढीपत्त्याचे 10-12 पानं, कोथिंबीर आणि बेसन पीठ घेतले 1 वाटी मोठं आणि चिंचेचा कोळ घेतला. एवढं साहित्य घेतलं मी. चला आता वळूया रेसिपी. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटण वाटून घेते. हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, लसूण, जिरे आणि कढीपत्ता, अद्रक, सर्व साहित्य मी बारीक वाटून घेते. आता वाटलंय बघा सगळं साहित्य बारीक. तर या आळूचे पानं घेतले. आता हे वाटण याच्यामध्ये टाकून घेते मी आळूच्या पानामध्ये. मीठ टाकून घेते 1 चमचा, ओवा टाकून घेते हातावर क्रश करून, जिरे, तीळ आणि बेसन पीठ लागेल तसं टाकून घेते, चिंचेचा कोळ आणि हे मळून घेते. आता थोडं बेसन पीठ लागेल अजून. झाले बघा असं करून मी आता मी चाळण घेतली, याला तेल लावून ग्रीस करून घेते चाळणीला. जे वड्या आपल्याला याच्यामध्ये वाफवायचे आहेत. आता जे बॅटर आहे ना त्याच्यामध्ये टाकायचं. आता त्यामध्ये टाकून घेते बॅटर, एकसारखं असं पसरून घेते.
एकदम ढोकळ्यासारखं छान होतात या वड्या, खुसखुशीत अशा मस्त नरम अशा. आळूवडीचे बरेच प्रकार दाखवले, ते पण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, त्या पण बघा तुम्ही. आता याच्यावर थोडं तीळ पण टाकून घेते अशा. आणि आता ना गॅसवरती मी टोपामध्ये पाणी ठेवले उकळायला. आता हे वाफवून घेणार 15 मिनटं, वाफवायला ठेवायचं. आता पाणी ठेवले उकळायला. आता याच्यामध्ये चाळण ठेवून देते अशी. 15 मिनटं चांगलं झाकण ठेवून वाफवून घेते. 15 मिनटं झालेत, बघूया आपण आता शिजलेत का वड्या. आता शिजल्यात बघा, एकदम क्लीन निघाली अशी सुरी एकदम छान. आता काढून घेते. तर थोडं थंड होऊन देते, मग याच्या वड्या कट करते. वड्या कट करून घेते आता, हव्या त्या शेपच्या करून घ्यायच्या. काढून दाखवते तुम्हाला, एकदम ढोकळ्यासारख्या झाल्या. आता थोडं थंड होऊ देते, मग काढून घेते सगळं. हे बघ, किती सुरेख निघाला आता. गॅसवरती पॅन ठेवला, आता थोडंसं तेल टाकून, उकडलेलं आहे त्यामुळे थोडंसं तेल टाकून असं शालो फ्राय करायचं. शालो फ्राय पण नाही, असं थोडं तीळ टाकून मिक्स करून घ्यायचं. थोडेसे तीळ टाकले तर त्याच्यात वड्या अशा टाकून घ्यायच्या.
पलटून घेते दुसऱ्या साईडने पण. मस्त अशा खरपूस अशा खमंग भाजून द्यायच्या छान. रेडी आहेत बघा आपल्या खमंग कुरकुरीत अशा वेगळ्या पद्धतीच्या आळूवड्या. सर्व करून दाखवते आता तुम्हाला. रेडी आहे बघा आपल्या वेगळ्या पद्धतीच्या खमंग कुरकुरीत अशा आळूच्या वड्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.